नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून हळदी कुंकू सोहळा ताकई येथील एस पी मैदानात रंगणार खेळ पैठणीचा. खालापूर टोल नाक्यावर मराठा समाजाचा तीन मार्चला रास्ता रोको, डॉक्टर सुनील पाटील यांची घोषणा. युवा सेना कॉलेज कक्षाच्या वतीने बारावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. कर्जतमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन नऊ मार्च रोजी ताकई येथील एस पी मैदानात दुपारी चार वाजता करण्यात आले आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्यासह मराठी कलाविश्वातील अनेक महिला कलाकार यावेळी उपस्थित राहणार असून राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा तटकरे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवण्यावर सध्या भर देत आहेत. घारे यांच्याकडून आयोजित केले जाणारे सर्वच कार्यक्रम देखणे आणि नियोजनबद्ध असतात. त्यांनी आयोजित केलेली बैलगाडा शर्यत महाराष्ट्रात गाजली होती. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे म्हणजे ग्रेट शो मॅन असा उल्लेख करत घारे यांचे कौतुक केले होते.
पण जसं राज कपूरला शोमॅन म्हटलं जायचं, शोमॅन, ग्रेट शोमॅन, तसं अलीकडच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचा ग्रेट शोमॅन कोण आहे, तो सुधा घारे आहे असं मला.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत कर्जतला झालेली जाहीर सभा, सांगवी येथील महिलांचा हळदी कुंकू असे सर्वच कार्यक्रम दिमाखदार झाले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन नऊ मार्च रोजी ताकई येथील एस पी मैदानात दुपारी चार वाजता करण्यात आले आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्यासह मराठी कला विश्वातील अनेक महिला कलाकार यावेळी उपस्थित राहणार असून राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा तटकरे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे.
खोपोली पेन रस्त्यावर असलेल्या विठ्ठल मंदिरासमोरील डॉक्टर सुनील पाटील यांच्या एस पी मैदानात हा हळदी कुंकू सोहळा रंगणार आहे. महिलांसाठी पैठणीचा खेळ आयोजित करण्यात आला असून मानाच्या पैठणीसोबत विविध प्रकारच्या बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. या सोहळ्याला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसच्या खालापूर तालुका महिला अध्यक्षा प्राची पाटील आणि खोपोली शहर अध्यक्षा वैशाली जाधव यांनी केले आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Manoj Jarange पाटलांनी मराठा समाजाला नव्या आंदोलनाची हाक दिली असून तीन मार्च रोजी खालापूर टोल नाक्यावर रास्ता रोको करणार असल्याची घोषणा सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी केली आहे. एक्सप्रेसवे बंद आंदोलनात संपूर्ण रायगड जिल्ह्यातील मराठा समाज बांधव उपस्थित राहणार असल्याचे डॉक्टर सुनील पाटील यांनी सांगितले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली असून राज्य सरकारला मागण्या मान्य करण्यासाठी दोन दिवसाचा अवधी दिला आहे. चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभरातील सगळ्या गावांमध्ये एकाच वेळी रास्ता रोको आंदोलनाची घोषणा केल्यानंतर सकल मराठा समाजाच्या रायगड जिल्ह्याची बैठक साजगाव येथील विठ्ठल मंदिरात आयोजित करण्यात आली होती.
सर्वांना जय शिवराय. आज रायगड जिल्ह्याच्या सकल मराठा समाज बांधवांची धाकटी पंढरी ताकई या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने एक निर्णय झाला की जरांगे पाटलांची जी भूमिका ती आमच्या रायगड सकल मराठा समाजाची जी भूमिका त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत एवढं एकमताने ठरलं. आणि ज्यांचा निषेध करणार त्या या ठिकाणी आम्ही त्या यांचा निषेध केलेला आहे. परंतु आजच्या ह्या मीटिंगमध्ये चोवीस तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत जे आंदोलन जरांगे पाटलांनी सुरू केलं आहे त्या आंदोलनाला शंभर टक्के रायगड जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा म्हणून चोवीस तारखेला संपूर्ण आमच्या रायगड जिल्ह्यातील प्रत्येक गावातून जे निवेदन आहे ते निवेदन गावाच्या वतीने तहसीलला त्या ठिकाणी पोचणार आहे. आणि तीन तारखेला संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीने एक्सप्रेस हायवे हा बंद केला जाणार आहे आणि त्याची नोंद संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या आमच्या समाज बांधवांनी या ठिकाणी सर्व समन्वयकांनी सर्वांमध्ये ठरलं आहे. आणि त्या ठिकाणी न भूतो न भविष्यती असाच तो रास्ता रोको त्या ठिकाणी बंद तीन तारखेचा हा होणार आहे. ज्या महा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या जगाने दखल घ्यावी अशा पद्धतीचा बंद आज जरांगे पाटलांनी जो पुकारला आहे त्या बंदला शंभर टक्के रायगडकर आम्ही पाठिंबा देणार आहोत.
या बैठकीसाठी सकल मराठा समाजाचे विनोद साबळे, नरेश पाटील, राजेश लाड, मधुकर घारे, उत्तम भोईर, शंकरराव थोरवे, शशिकांत मोरे, धनश्री दिवाणे, कविता पाटील, किरण हडप, संकेत हडप, मारुती पाटील, प्रकाश पालकर, अनिल भोसले, प्रभाकर देशमुख यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur. बारावीची परीक्षा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची असते. या परीक्षेच्या निकालावर विद्यार्थ्यांचे पुढील भविष्य अवलंबून असते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विद्यार्थ्यांना युवा सेना कॉलेज कक्ष कर्जत खालापूर यांच्या संकल्पनेतून उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्याने परीक्षा केंद्रावर जाऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, कर्जत खालापूर विधानसभा युवासेना कॉलेज कक्ष अधिकारी सुजल गायकवाड, कर्जत उपशहर प्रमुख विनोद पांडे, खालापूर तालुका अधिकारी प्रतीक शिंदे, युवासेना कॉलेज कक्ष खोपोली शहर अधिकारी जय खेडकर, शिवसेना महिला आघाडी संघटक किशोरी शिगवण, युवती सेना अधिकारी अदिती पवार आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli. Maval Lok Sabha मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत नगर परिषद हद्दीत विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपनगर अध्यक्ष अशोक ओसवाल, बांधकाम सभापती विवेक दांडेकर, पाणीपुरवठा सभापती वैशाली मोरे, मुख्याधिकारी वैभव गारवे, नगरसेवक राहुल डाळिंबकर, नगरसेवक बळवंत घुमरे, नगरसेविका प्राची डेरवणकर, पुष्पा दगडे, नगरसेवक उमेश गायकवाड, नगरसेवक संकेत भासे, माजी नगरसेवक निलेश घरत, दीपक मोरे, नगर अभियंता मनीष गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.